एपा, मी काल सकाळच्या वृत्तपत्रातील एका पत्रकारांनी पत्र माझा इंटरव्ह्यू घेतला त्यांनी मला याबद्दल प्रश्न विचारले आणि मी त्यांना सांगितलं याच्यावर मी उत्तर देणार नाही कारण प्रश्नच मान्य नसल्यामुळे मा उत्तर द्यायचा संबंधच येत नाही त्यामुळे त्यांनी जे माझं नाव घेऊन चर्चा करतायत त्याच्याबद्दल माझ्या पक्षातील श्रेष्ठींशी म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आणि आमच्या संघटनातला जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे ज्या विषयामध्ये कुठलाही संबंध नसताना माझ्या नावाचा उल्लेख करणं किंवा कुठल्याही टिप्पणी करणं वैयक्तिक पद्धतीने हे त्यांनी करणं अपेक्षित नाही आणि त्यांनी ते करू नये पक्षाच्या भूमिकांना ठेच पोचू नये म्हणून मी गेले चार पाच महिने नागपूर अधिवेशनापासून ते आतापर्यंत गप्प बसले पण आता मी आता पक्षश्रेष्ठींना विनंती केली आहे की त्यांना समज द्यावी असंच मी त्या पत्रकारांनाही बोलले त्यांनी अशी एडिंग दिली की पक्षश्रेष्ठी समज द्यावी मी असं नाही म्हणले मी म्हणले पक्षश्रेष्ठींना मी विनंती केली आहे की के समज द्यावी असं त्यांनी असं म्हटलं की हिंदी हिंदी का विषय नाही आहे मी भाजपचा आहे त्यांना मी प्रचार केलाय का नाही तुम्ही रेकॉर्डवर जाऊन पहा आणि या राज्यामध्ये अनेक लोक जे भारतीय जनता पार्टीशी निगडीत होते ते अपक्ष उभे राहिलेले आहेत अनेक लोक दुसऱ्या पक्षाच्या अपक्ष उभे राहिलेले आहेत डायसवर जाऊन प्रचार करून मतदानाची मी विनंती केलेली आहे त्यामुळे ह्याचं उत्तर मला द्यायचं का नाही कारण आरोपच चुकीचा आहे जर प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये त्यांनी प्रचार करताना त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं ना नाव देखील घेतलं नाही या राज्यात आणि त्यामुळे निवडणूक लागल्या निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं ते पूर्णतः निवडून आलाय जो व्यक्ती पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का हे थोडी आपण आत्मपरीक्षण करा उलट मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही अनेक लोकांनी माझं काम केलं नाही पण त्या परिस्थितीला अडचणीला मी बागे टाकलं आणि पक्षाच्या कामाला लागले त्यांनी अशा भूमिका जाहीर मागणं हे आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना मान्य होणार नाही पक्षाच्या शिस्तीला मान्य होणार नाही त्यांनी निवडून ना आलेल्या त्याच गुलालात माझ्याविषयी गुला बोलले पण आज आमचा निकाल कधी लागलाय नोव्हेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये कधी लागलाय तेवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबरपासून आज बारा मार्चपर्यंत मी या विषयावर कधीही भाष्य करायचं टाळलं कारण माझ्या पक्षाला त्याच्यामुळे पिढा होते तो वाद पक्षाच्या समोर येऊ नये म्हणून आणि पक्षश्रेष्ठींना मी विनंती केलेली आहे की त्यांनी समज द्यावी हे खरं आहे आणि हा विषय माझ्यापुरता इतकाच आहे राज्याचे मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे मुख्यमंत्री थी। थी। मला समज देण्याचं काय कारण मला समज द्या मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा असं माझं मत आहे मुख्यमंत्री तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता मग कस का राष्ट्रीय सचिव असू शकतो त्यांनी दोन सीट भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना एक नमिता मुंदडा आणि दुसरा सुरेश धस मग दोन सीट मानायला पाहिजे त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकड बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे मानलं